तर मित्रांनो, शेळ्या जर आणा तुम्ही गेला कधी तर शेळ्या ह्या पारखून निरखून घ्या, कारण व्यापारी पैशापोटी असं फसवणूक करते ते शेतकऱ्याची. गुड मॉर्निंग युट्यूब फॅमिली, काय चाललंय, बरं का? कसं काय सगळे मजेत ना? I hope सगळे मस्त आणि मजेतच असाल. तर तुम्ही म्हणता हे येळकाट घेऊन आता तू कुठं चालला असेल, तर सांगतो, हे येळकाट घेऊन चाललो मी खालच्या घरी आपल्या. तर आपल्याबरोबर सकाळ सकाळी मोठा स्कॅम झाला आहे आणि स्कॅमबरोबर गेम पण झाला आहे. तर काय झालं आहे ते जर तुम्हाला पाहायचं असेल तर व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला तर विसरूच नका. चला तर जाऊया आपण आपल्या खालच्या घरी. ही आहे आपली छोटीशी नारळाची बाग आणि ह्याच्यातून ही छोटी पाऊलवाट जाते आपल्या खालच्या घराकडं. चला जाऊ आपण खाली आता. हा आपला आंबा, बदाम बदाम आंबा म्हणायचा त्याला, बदामी आंबा आहे. ह्याला आता छोटे छोटे आंबे लागले तर तुम्हाला दाखवतो. मोहर पण आहे, हा त्याचा मोहर आणि हा काय छोटा आंबा लागला इथं, दिसत असेल सगळ्यांना. कसं काय वाटतंय? या अजून एक महिन्याने आंबे खायला आमच्या इकडं. आता हे आपली छोटी पाऊलवाट आणि हे आहे आपले शेततळं. ह्याच्यात मासे येते, बघू तुम्हाला मासे दिसते ते का आता. नाही दिसणार पाण्याच्या आतमधून, पण मोठे मोठे मासे आहेत बरं का ह्याच्यात. तिकडं पाईप कसे आहेत बघा, तुम्हाला नाही दिसणार व्हिडिओमध्ये. तर ठीक आहे, चला आता आपण जाऊया शेवग्याच्या बागामधून. ही आपली आहे मोसंबीची आणि संत्रीची बाग. आपलं छोटंसं शेततळं. चला आता आपण जाऊ खाली. या शेवग्याच्या शेंगा खायला. हे बघा, ह्याला ज्यावेळेस आम्ही फवारणी करत होतो त्यावेळेस मुश्किलीने कुठंतरी शेंगा दिसायच्या. आता सोडून दिलाय शेवगा, तर सगळे झाडं लकडले ती. काय अवघडच आहे बघा, काय करेल ते अंगलटच आहे. हे आपली मोसंबीची झाडं आणि तिकडं संत्रे आहे, तुम्हाला दाखवतो मी. संत्रीला पण फुलं लागली असतील. हे जे पाठीमागे दिसतंय हे आहे मोसंबीचं झाड आपलं. हे तीन वर्षाचं झाड आहे आणि तीन वर्षातून आज फुलं लागले त्यांना. तर कसे वाटते आमची मोसंबीची बाग? तीन वर्ष झाले बघा या बागाला, आता कुठं कुठं कळ्या निघल्यात आणि फुलं पडले त्याला. मित्रांनो, आपण मोसंबी बघितली, मोसंबीला कळ्या लागलेल्या बघितल्या, पण खरी मजा तर आत्ता आहे. तुम्ही आधी ह्या शेळ्या बघून घ्या, मग मी तुम्हाला सविस्तर काय मजा झाली आहे ते सांगतो.
तर मित्रांनो, ही आहे आमच्या खालच्या घरची कुत्री. हिच्या अंगाकडे बघितल्यावर असं वाटत होतं की ही जास्तीत जास्त दोन पिली देईल आणि कमीत कमी एक, पण हिनं दिली ती चार पिली. हे बघा. तर ही आपण चाळीस गव्हर्न आणलेली शेळी आहे. हे आहे प्रॉपर राजस्थानची. आणि आपल्याला व्यापाऱ्यांना सांगितलं होतं ह्या शेळ्या तीन ते चार पिले आज सहज देते ते म्हणून. आता आणल्यानंतर ही आपल्यापाशी विले. हिला साधारणतः आपल्याला वाटलं होतं तीन पिली होतील, पण झालं एकच. तर पिलू बघू शकता तुम्ही, हे पिलू आहे, हे बोकड आहे. दिसायला आणि अंगावरती शेळीलाच गेलंय. तर ह्या मालकीन बाई आहेत शेळीच्या आपल्या आपली आई आहे. तर ह्यांनाच विचारू कसं कसं काय सांगितलं होतं. तर काय म्हणले ते व्यापारी?
ही ज- चार पिले देतील म्हणून सांगितलं होतं, पण एकच दिलंय.
हां, आणि
आता एक सडाचं दूध एक लिटर निघतंय शिळीचं, दुधाला चांगली आहे.
म्हणजे दुधाला चांगली आहे म्हणायचं. आणि
आणि कुकरू पण आता ही तीन दिवसातच आहे.
हां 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 तर मित्रांनो कोकरू बघा, ह्याचं आता वजन आपण केलं तर साधारण साडेपाच ते सहा किलो आसपास भरेल भरेल.
हां, एवढं मोठं दिसतंय कुकरू.
आणि किंमत किती आहे शेळीची?
शेळीची किंमत पंचवीस हजार, जाग्यावर गेली तर पंचवीस घ्यायची, भाड्याचं आहे.
पंचवीस भाड्यासहित. आणि किती शेळ्या आणल्या त्या?
तीन शेळ्या आणल्या
तर हे काय आपल्या तीन शेळ्या आहेत, एक दोन आणि तिकडं बसले. या तुम्हाला दाखवतो. हे उठवा त्यांना, उठ उठ उठ.
ते पण आता यायला झाले.
तर हे आता वेळेला झाले बघा. सडात हे बघितलं तर एकदम मजबूत आहे, मस्त म्हणजे मोठे आहेत. हे शेळ्यांचं उत्पादन हे जास्त दुधासाठी चाललं जाते. आणि दिले ते आपल्याला तीन ते चार पिली होतील म्हणून. आता ही किती पिली देते काय माहीत नाही. हिचा व्हिडिओ आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये टाकन, किती पिली देईल तुम्हाला सांगेनच. तर व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये सांगाच आणि व्हिडिओ शेअर करा, लाईक करा. तर मित्रांनो, शेळ्या जर आणा तुम्ही गेला कधी तर शेळ्या ह्या पारखून निरखून घ्या, कारण व्यापारी पैशापोटी असं फसवणूक करते ते शेतकऱ्याची. तर चला भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.